An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
झोपडपट्टीवासियांना लवकरच हक्काची घरे, सुधीरदादा गाडगीळ यांची संजय नगरमध्ये प्रचार फेरी. सांगलीतील संजय नगर परिसरासह सर्व ठिकाणच्या झोपडपट्टीवासियांना लवकरच त्यांच्या हक्काची घरे मिळतील, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. संजय नगर येथे आयोजित प्रचार फेरीच्या वेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सुजित काटे यांनी संजय नगर येथे प्रचार फेरीचे आयोजन केले होते. सुधीरदादा यांचे प्रचंड उत्साहात फटाक्यांच्या आतिषबाजीत, वाजंत्रींच्या तालात पुष्पवृष्टी करीत स्वागत करण्यात आले. सुधीरदादा गाडगीळ, माजी नगरसेवक शीतल पाटील, सुजित काटे तसेच उपस्थित नागरिकांनी नारळ फोडून प्रचार फेरीला सुरुवात केली. सुजित काटे म्हणाले, सुधीरदादा संजय नगरमधील झोपडपट्टीवासियांचे हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करणार आहेत. त्यांना हक्काची घरे लवकरच मिळतील. सांगलीत 42 ठिकाणी महापालिका क्षेत्रात झोपडपट्टीचा प्रश्न सुधीरदादा यांनी निकालात काढला. जागांचं मोजमाप व लेआउटचे काम झाले आहे. काही झोपडपट्टीवासियांची नावेही सातबाराला लागली आहेत. तसेच सिटी सर्वेलाही नोंद होत आहे. त्यामुळे संजय नगर परिसरातील झोपडपट्टीवासीय सुधीरदादांच्या कामावर खुश आहेत. हे स्वतःहून प्रचार फेरीत सहभागी झाले असून दादांबद्दल आभार व्यक्त करत आहेत. संजय नगरमधून प्रचार फेरी चिंतामणी नगराकडे गेली. तेथे प्रत्येक चौकात दादांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पुष्पवृष्टीत करून स्वागत करण्यात आले. कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून प्रचार फेरी निघाली. भाजपा सांगली शहर उपाध्यक्ष दीपक माने, गिरीश शिंगणापूरकर, उमेश खोत, अर्जुन मदने, प्रियानंद कांबळे, विजय काटकर, युवराज काटकर, सुशांत काटे, सुशील काटे, निर्भय काटे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक प्रचार फेरीत सहभागी झाले होते. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.